चांदूरबाजार तालुक्यातील गेल्या दीड महिन्यापासून सतत पावसाने शेतातील पिके पाण्याखाली आले. अशात अनेक शेतकरी आता हवालदिल झाला आहेत. तालुक्यातील पूर्ण पिकांची नुकसान भरपाईचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत करण्यात यावी अशी मागणी आता केली जात आहे.
चांदूर बाजार तालुक्यात दीड महिन्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे संत्रा, तूर, सोयाबीन, कपाशी पिके पाण्याखाली येऊन मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. बँकांची कर्ज घेऊन लाखो रुपये शेतीला लावले असून पिके पाण्याखाली येऊन नुकसानीने शेतकरी राजा हवालदिल झाला आहे. लाखो रुपयाचे संत्रा उत्पादन असलेल्या शेतकऱ्यांच्या बागांमध्ये संत्रा फळांचा सडा पडल्याचे वेदनादायी चित्र अनुभवायला मिळत आहे. तरीसुद्धा शासन आणि प्रशासन झोपेतच असून या दोन्ही जबाबदार घटकांना जागे करण्यासाठी शेतकरी आता रस्त्यावर येऊन आंदोलन उभे करण्याच्या तयारीत झाला आहे.
आज परिस्थिती पाहता पूर्ण संत्रा खाली आलेला आहे. कापूस, सोयाबीन सर्व पिकं पाण्याखाली आलेलं आहे. कोणीच कोणताच अधिकारी इथं यायला तयार नाही, पंचनामे करायला तयार नाही. आम्हाला शासनाची कोणती मदत नाही. आमची एवढीच मागणी आहे, आमचे त्वरित पंचनामे करावे, आम्हाला मदत करावी, कर्जमाफी क शेत शेतकऱ्याला घोषित करावी सरकारनं, थोडं लक्ष द्यावं याच्याकडे. आणि असं जर झालं नाही तर आम्ही काय करावं हे आम्हाला सुचत नाही. आणि आता आत्महत्येशिवाय कोणत्याच शेतकऱ्याला पर्याय राहणार नाही, हे शासनाने याची दखल घ्यावी.
तालुक्यात शेकडो हेक्टर जमिनीवर संत्रा बागा उभ्या आहेत. पाच ते सहा वर्षापूर्वी संत्रा उत्पादनाने शेतकऱ्यांना चांगला पैसा दिला. त्यामुळे या पिकांकडे शेतकरी नगदी पीक म्हणून पाहत होते. एकदा बाग तयार झाली की पंचवीस ते तीस वर्ष ते उत्पन्न देत राहते. त्यामुळे कपाशी किंवा अन्य पिकांच्या तुलनेत हे पीक शेतकऱ्यांना फायद्याचे वाटू लागले होते. त्यामुळे मागील काही वर्षात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात संत्रा कलमा लावून बागा तयार केल्या. त्यावर प्रचंड प्रमाणात पैसा खर्च केला. मात्र मागील दीड महिन्यांपासून मोठ्या प्रमाणावर पाणी सुरू असल्याने संत्रा गळण मोठ्या प्रमाणात होत असून इतर पिकांचे देखील नुकसान होत आहे. आजपर्यंत कष्टांचे पैसे जमिनीत टाकून लाखो रुपये खर्च घातले, मात्र शेवटी आज त्याच्या हाती निराशा येऊन कष्टाचे पूर्ण पाणी झाले आहे. त्यामुळेच कधी काळी जे पीक नगदी स्वरूपाचे होते ते आता उधार पीक ठरले आहे. या गोष्टीची तात्काळ प्रशासन व कृषी विभागाने दखल घेणे महत्त्वाचे आहे.
सतत एक एक दीड महिन्यापासून पाणी सतत सतत धार चालू असल्यामुळे माझं या शेतातलं नुकसान झालेलं आहे. मी कर्जबाजारी आहे. माझ्या अंगावर तीन बँकेचे कर्ज आहे, ते मी भरू शकत नाही या वर्षाला. यावर्षी पोटा पाण्याची सोय नाही लागणार आहे तर बँकेचं कर्ज का भरू भरता येणार? ही माझ्या शेताची व्यव अर्थव्यवस्था झालेली आहे. मानू टोंगाळ टोंगाळभर पाणी आहे माझ्या शेतात.
या यावर शर सरकारने दक्षता घ्यावी हीच ग- गरीब कास्तकाराची अपेक्षा आहे.
तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत देण्यात यावे व बँकेचे जे कर्ज आहे ते माफ करण्यात यावे, अशी मागणी तालुक्यातील माधान, दिलापूर, काजडी, देऊरवाडा, शिरसगाव, वणी, घाटलाडकी, सोनोरी, नानोरी, फुबगाव, मोहना, कुरळपूर्णा, थुगाव, पिपरी या सर्व शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे.